नमस्कार, आपण पाहत आहात A TV news. पाहुयात आजची बातमी.
आनंद शिंदे यांच्या संगीत रजनी कार्यक्रमास नागरिकांची अलोट गर्दी. आमदार राजूभैया नवघरे यांनी जिंकली नागरिकांची मने. वसुमती महोत्सव दोन हजार पंचवीस संगीत रजनी कार्यक्रमाने समारोप. आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं वसुमती महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला होता. त्याच अनुषंगाने नुकतीच झालेली डॉक्टर बाबासाहेब यांची जयंती व उद्या असणारी गौतम बुद्ध यांची बौद्ध पौर्णिमेचा औचित्य साधून वसुमती महोत्सव दोन हजार पंचवीस सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या गीत गायनाचा संगीत रजनी कार्यक्रम नुकताच पार पडला. या कार्यक्रमामध्ये नागरिकांची अलोट गर्दी पाहावयास मिळाली. तर आमदार राजूभैया नवघरे यांनी आपले भाषण सुरू असताना कोणी नाही दिलं ग ओ my या वाक्यावर नागरिकांमध्ये उत्साह निर्माण करून अनेकांची मनेही आमदार राजूभैया नवघरे यांनी जिंकली. अनिल शिंदे यांच्या संगीत रजनीचा आस्वाद घेण्यास आलेले नागरिक मंत्रमुग्ध होऊन मैदानावर ठेकाही धरला. तसेच वसमत येथे उदगीरच्या धर्तीवर मराठवाड्यातील सर्वात मोठे बुद्धविहार होणार असल्याची माहिती आमदार राजूभैया नवघरे यांनी दिली आहे. काय म्हणाले आमदार राजूभैया नवघरे, पहा A T V न्यूजवर.
आहे आणि आज हा संगीत रजनीचा कार्यक्रम या वसमतकरांसाठी आपण ठेवलेला आहे. भीमगीत गायन संदर्भ आपण ठेवला होता. आज वसुमती महोत्सव दोन हजार पंचवीसच्या अंतर्गत महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक श्री आनंदजी शिंदे साहेब यांच्या भीमगीत बुद्धगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. नुकतीच झालेली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल आणि परवाच्या दिवशी असणारी बौद्ध पौर्णिमा असेल, या दोन जयंत्यांचे औचित्य साधून हा कार्यक्रम आपण ठेवण्यात आलेला आहे. असेल आपल्या भागातील आमदार म्हणून वेगवेगळे उपक्रम आपण सातत्याने राबवित असतो. आज हाच असा वसुमती महोत्सव दोन हजार पंचवीस हा वैचारिक सांस्कृतिक कार्यक्रम हाच या उपक्रमाचा भाग आहे. आज बुद्ध विचाराची संपूर्ण जगाला नितांत गरज आहे. आज आपण बघितलं असेल गौतम बुद्धाचे विचार हे खऱ्या अर्थाने या देशाला आणि पूर्ण जगाला तारू शकतात. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचाराचा मी एक सुद्धा एक पाईक आहे. आज आपण बघत असाल की याच विचारसरणीनुसार सभागृहामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये तुम्ही मला ज्या पद्धतीने तिथं सभागृहामध्ये पाठविलं, जगातल्या टाटा बिर्ला असेल, अदानी असेल, अंबानी असेल किंवा माझ्या वसमत मतदारसंघातला एक सामान्य माणूस असेल, त्यांच्या मताचा अधिकार समान ठेवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठेवलेलं आहे, केलेलं आहे. आणि त्याच माध्यमातून मी सुद्धा त्यांच्या विचाराचा पाईक म्हणून आपण बघितलं असेल की ज्या ज्या विषय वेळेस आंबेडकरी वादावर विषय काही काही अडचण आली असेल त्यावेळेस महाविहार, बौद्ध विहार बुद्धगया बौद्धांच्या ताब्यात द्यावा म्हणून सभागृहामध्ये आवाज उचलणारा मी पहिला आमदार आहे. तुम्ही सगळ्यांना तिथं बघितलं असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा खरा इतिहास समोर आणण्यासाठी, अखंडित खंड प्रकाशित करण्यासाठी सदावर्ते साहेब सभागृहामध्ये आवाज उचलण्याचं काम आपण तिथं केलेलं आहे. आपण बघितलं असेल की सर्वोच्च न्यायालयामध्ये ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसविण्यात आला त्यावेळेस खऱ्या अर्थानं कायदे पंडित असणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा, कारण ते ज्यावेळेस आर्ग्युमेंट करायला कोर्टामध्ये उभं राहायचे त्यावेळेस या जगा या भारतातील त्या कोर्टामध्ये ते तिथे गेले, तिथल्या आजूबाजूचे वकील सुद्धा त्यांचा आर्ग्युमेंट ऐकायला येत होते. त्यामुळे आपण फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महामानव म्हणतो असं नाही, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी काम केलेलं आहे आणि हे काम कायदे पंडिताच्या माध्यमातून केलेलं आहे. त्यावेळेस सभागृहामध्ये आम्ही सुद्धा तिथं मागणी केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी खऱ्या अर्थानं आपल्याला घटना दिली, कायदा दिला, तर त्यांचा पुतळा हा प्रत्येक न्यायालयामध्ये असला पाहिजे. ते माझं वेंगडे, आमचे गौतम दवणे आहेत, आम्ही सगळ्याच मंडळीनं तिथं आम्ही तिथं सांगितलंय की इथं बौद्ध विहार हे आपल्याला उदगीरच्या धर्तीवर आपल्या मराठवाड्यातलं सगळ्यात मोठं बौद्ध विहार हे वसमतला करायचंय की ज्याच्या माध्यमातून गौतम बुद्धांची प्रेरणा असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा असेल, ही माझ्या माझ्यातल्या सामान्य माणसाला सुद्धा तिथं भेटली पाहिजे. शेवटी पण एवढंच विचार म्हणतोय मी, कोणी नाही केलं भलं माय, कोणी केलं माईक पुढे आवाज काढा तुम्ही जरा, कोणी नाही केलं भलं माय, आवाज कसा जोरात येत ना झालाय. दिल्लीचं दालन खुलव माय आणि मला मुंबईचं दालन खुलव माय. जय भीम, जय संविधान, जय शिवराय.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.